कशाला करायची कलेक्टर की हजूर सोडून देते, काही करू नका तुम्ही. आता तुमच्या घरावर येतो आम्ही, तिथे तिथेच करू हिशोब सगळा. पहिल्या घराले सानुग्रह अनुदान पाच दिवसात भेटलं नाही, झोपा नका काढू. ते मला शहाणपणा नका शिकू. नुकसान बाकी बाहेरच्या जिल्ह्यातला त्या तलाठी सुट्टीवर जाते, तुम्ही हे सुट्टीवर जा.
खासदार इथं आलेत. आम्ही एका ठिकाणी आम्ही एका ठिकाणी गेलो होतो, तिथल्या त्यांच्या शेळ्या गेलेले आहेत, अजूनही त्यांना काही मदत मिळाली नाही. आणि जी आर सुद्धा म्हणतो, थांबा एक मिनिट, आमदार bacchu kadu साहेब सुद्धा बोलतात, एक मिनिट.
साहेबांना उद्या पडत जरा सरकार
कलेक्टर नदीच्या काठावरचं घर आहे, पहिलं घर आहे. सानुग्रह अनुदान तुम्ही त्याला दिलं नाही. तुमचा तहसीलदार पंचनामे तलाठ्याने केलं तीन तारखेला, नऊ तारखेपर्यंत पंचनामे तहसीलमध्ये दाखल होत नाही. काय करताय तुम्ही? कमाल आहे तुमची. हे इमिजिएट आहे का? पाच दिवस झाले कलेक्टर, हे इमिजिएट होते? हे कुठली व्याख्या इमिजिएटची तुमची? त्या नदीवरचं पहिलं घर आहे आणि पहिल्या घरला सानुग्रह अनुदान भेटलं नाही, कशाला करायची कलेक्टर की हजूर सोडून देते, काही करू नका तुम्ही. आता तुमच्या घरावर येतो आम्ही, तिथे तिथेच करू हिशोब सगळा. त्याला आज पैसे द्यायला लावा हरामखोराला. हे बरोबर नाही, तुम्ही तिथं बसून हे नका करू. वाटलं पाहिजे थोडी चार पाच त्याच्या वीस मेंढ्या गेल्या, त्याचे पंचनामे नाही, त्याचं पी एम झालं नाही, कसे पैसे देणार हो तुम्ही? कसे पैसे भेटणार? अहो कलेक्टर, आम्ही पहिलं घर आहे, पहिलं घर, पहिल्या घराले सानुग्रह अनुदान पाच दिवसात भेटलं नाही, झोपा नका काढू. ते मला शहाणपणा नका शिकू. नुकसान बाकी बाहेरच्या जिल्ह्यातला हे बोलावा, या आयुक्ताला सांगा, विभागीय आयुक्ताला.
पाच किलोमीटर
तुमचा तलाठी सुट्टीवर जाते, तुम्ही हे सुट्टीवर जा. हे काय हे काय पद्धत आहे?
त्या पॉइंटवर सगळे शेतकरी गेलेले आहेत. सर्व गावकऱ्यांना विनंती की आपण इथंच थांबा.
दोन दिवस लागतील.
तहसीलदार तू काय मला तर नालायक आहे एक नंबर. तलाठी काय ह्याच पहिले महत्वाचं आहे.
तहसीलदार महत्वाचा आहे ना.
हा
तहसीलदार
ते म्हणतात नुसते लोक भेटणार मदत काय
बरोबर ठेवा.
अरे पण जिल्ह्याला चार्ज द्यायला पाहिजे, तुम्ही
हो, ते व्हिडिओ नंतर काढा हो, ते पहिले बूम करा ना थोडं आवाज.
काय दाखल केलं नाही तहसीलमध्ये?
सांस्कृतिक प्रोग्राम करायला वेळ भेटतो पण आज इथून नाही.
अरे येड्या, तीन तारखेला जर पंचनामा केला तर आजपर्यंत दाखल का नाही केले? काय करून टाकतो
अरे करून टाकतो
अरे उद्धट बोलतो का?
बापाचं राज्य चाल्या
जी आर एका दिवसात त्याचं ठरलं नाही, तू एवढे दिवस कसं मग?
कमाल आहे.
दोन दिवस लागतील.
तहसीलदार तू काय मला तर नालायक आहे एक नंबर. तलाठी काय ह्याच पहिले महत्वाचं आहे.
तहसीलदार महत्वाचा आहे ना.
हा
तहसीलदार
ते म्हणतात नुसते लोक भेटणार मदत काय
बरोबर ठेवा.
अरे पण जिल्ह्याला चार्ज द्यायला पाहिजे, तुम्ही
हो, ते व्हिडिओ नंतर काढा हो, ते पहिले बूम करा ना थोडं आवाज.
काय दाखल केलं नाही तहसीलमध्ये?
सांस्कृतिक प्रोग्राम करायला वेळ भेटतो पण आज इथून नाही.
अरे येड्या, तीन तारखेला जर पंचनामा केला तर आजपर्यंत दाखल का नाही केले? काय करून टाकतो
अरे करून टाकतो
अरे उद्धट बोलतो का?
बापाचं राज्य चाल्या
जी आर एका दिवसात त्याचं ठरलं नाही, तू एवढे दिवस कसं मग?
कमाल आहे.